जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. JP Varieties या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष असं स्वागत. आपण पाहू शकताय पिंपरी दुमाला या ठिकाणाचं हे लोकेशन आहे आणि दोन एकर प्लॉट, क्लिअर टायटल असलेला प्लॉट, दोन एकर हा देणे आहे. जर कुणाला गुंतवणूक करायची असेल, शेतीसाठी जमीन हवी असेल तर कृपया तुम्ही या प्लॉटवर आपली गुंतवणूक करू शकता किंवा शेतीसाठी देखील या प्लॉटचा विचार करू शकता. प्लॉट दोन एकर आहे, रस्त्यालगतच आहे. आपण पाहू शकताय हा रस्ता या मुख्य गावाचा. लाईटीची विजेची व्यवस्था आहे, पाण्याची देखील या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आपण पाहू शकता हा पूर्ण प्लॉट चौरस आहे आणि तिन्ही साईडने या प्लॉटला कंपाऊंड आपल्याला पाहायला मिळते. कुणाला गुंतवणूक करायची असेल तर कृपा करून विनंती की आपण मला कॉल करू शकता. माझा नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट अठ्ठ्याहत्तर चौऱ्याहत्तर अठरा आणि दुसरा एक आहे नव्वद शहाण्णव झिरो दोन अठरा अठरा. या नंबरवर कॉल करून आपण हा प्लॉट बुक करू शकता. अतिशय चांगला प्लॉट आहे. काळी कसदार जमीन आपण या ठिकाणी पाहतोय आणि क्लिअर टायटल आहे, त्यामुळे काही अडचण नाही की आपण या प्लॉटमध्ये गुंतवणूक करू शकता. शेती देखील या प्लॉटवर चांगल्या पद्धतीने केली जाऊ शकते आणि गुंतवणुकीची चांगलं एक साधन म्हणून या ठिकाणी आपण पैसे गुंतवल्यानंतर नक्की दुप्पट होऊ शकतात, एवढीच आशा या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो.